ना कुकर ना स्टीमर असा कोणताही जास्त पसारा न करता इडलीपेक्षा भारी पौष्टिक ज्वारी पिठापासून असा नाश्ता आणि सोबत खाण्यासाठी अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. एकदा खाल्ला तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाहीत. तर चला मग हा इडलीसारखा खमंग नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवं एक वाटी ज्वारीचं पीठ आणि सोबतच ज्वारीचं पीठ कोरडं असतं म्हणून बाइंडिंगसाठी एक वाटी बारीक रवा वापरायचा आहे. मग नंतर त्यात साधारण अर्धी वाटी दही आणि ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला मध्यम पातळ बनवायचं आहे, पण सुरुवातीला रवा भिजेल इतपत पाणी वापरायचं आणि असं मिसळून 5 ते 10 मिनिट याला भिजण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात साधारण 3 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे डाळवा, थोडे खोबऱ्याचे तुकडे आणि 2 हिरवी मिरची टाकून 5 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं तसेच देठासह थोडी हिरवी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि चटणी घट्ट की पातळ कशी हवी त्या हिशोबाने पाणी टाका आणि वाटून असं एखाद्या भांड्यात काढून घ्या. मग नंतर एक फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल टाका आणि तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा उडदाची डाळ, अर्धा चमचा फुटाणा, अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि असेल ते 1 ते 2 सुक्या लाल मिरच्या टाकून शेवटी 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं टाका आणि 10 एक सेकंद चमचा चालवून फोडणीला चटणीच्या मिश्रणात ओतून घेऊ. म्हणजे की आपली चटणी तयार आहे. तर ह्या लवकरात लवकर बनणाऱ्या चटणीला तुम्ही कशासोबतही खा, त्याची चव दुप्पट होणार हे नक्की. तर चला मग आता पाहू की रवा भिजलाय की नाही. तुम्ही पाहू शकता की हे छान भिजले. आता यात अर्धी वाटी पाणी टाकू. तर इथे 1 वाटी रवा आणि 1 वाटी पिठासाठी एकूण 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही वापरून असं मध्यम पातळसर मिश्रण बनवायचं आहे. आता यात काही भाज्या टाकू, ज्यात आहे बारीक चिरलेला एक लहान कांदा, बारीक चिरलेली एक शिमला आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर. मग नंतर त्यात बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर टाकून अर्धा चमचा सांबर मसाला टाका आणि ह्या टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर कोणत्या भाज्या वापरलात तरी चालेल. आता शेवटी म्हणजे की जेव्हा नाश्ता बनवायचा आहे तेव्हा 2 चिमूट खायचा सोडा टाकून थोडंसं मिसळून घ्या. तर या मिश्रणापासून तुम्ही हवं तर अप्पे किंवा वाफूनसुद्धा नाश्ता बनवू शकता. मी याच्यापासून बन डोसा बनवून दाखवणार आहे.
तर त्यासाठी अशा तडका पॅनला गॅसवर ठेवून त्यात थोडंसं तेल टाका आणि एक मोठी पळी भरून त्यात मिश्रण ओता. मग नंतर त्याला झाकून 1.5 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं. जर तुम्हाला असं एक एक बनवायचं नसेल तर तुम्ही याला मोठ्या आकाराच्या पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. तर वरून पूर्ण सुकलं की थोडंसं तेल लावा आणि दुसऱ्या बाजूला पलटून भाजून घ्यायचं आहे. तसं याला बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण तुम्ही हवं त्या लहान किंवा मोठ्या आकारामध्ये बनवून खाल्लात तरी खायला मस्त लागतं. तुम्ही पाहू शकता की दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. याच पद्धतीने तुम्ही हवं तितकं इडलीसारखा हा झटपट होणारा नाश्ता एकदा खाऊन तर पहा, याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन recipe सोबत.